मित्रांनो, vidhan parishad निवडणुकीमध्ये महायुतीने आपले नऊच्या नऊ उमेदवार निवडून आणले, पण महाविकास आघाडीला आपला तिसरा उमेदवार निवडून आणता आला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून समर्थन असणारे शेकापचे जयंत पाटील यांचा शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून ठरवून पराभव केल्याचं बोललं जातं. विधान परिषदेला तीन उमेदवार निवडून येण्याची शक्यता नसतानाही उद्धव ठाकरेंनी ऐनवेळी आपला उमेदवार दिला, यामुळे मविआचे मतं फुटली आणि शेकापच्या जयंत पाटलांना त्याचा फटका बसला. त्यामुळे हा पराभव झाला की केला गेला असा प्रश्न उपस्थित राहिला आहे. जयंत पाटील यांच्या पराभवाला लोकांनी लोकसभेचे किनार जोडले आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा जो एकमेव खासदार निवडून आला तो जयंत पाटलांमुळेच असं बोललं जातं. रायगड भागात जयंत पाटलांना मानणारा असा एक मोठा वर्ग आहे. ही मते पाटलांनी शिवसेनेला न देता आघाडीत असूनही तटकरेंच्या विजयासाठी फिरवल्याची चर्चा त्या भागात होत आहे. यामुळे जयंत पाटलांना धडा शिकवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी ठरवून मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी दिल्याची चर्चा होत आहे. जयंत पाटलांना शरद पवारांचा शंभर टक्के पाठिंबा होता. शरद पवारांकडे बारा आमदार होते तर शेकापचे एक, अशी तेरा मते तरी पाटलांना पडायला हवी होती, परंतु प्रत्यक्षात पहिल्या पसंतीचे आठ, नंतर चार अशी बारा मते पाटलांना पडली. त्यामुळे शरद पवारांचे पक्षाचं एक मत फुटल्याचं बोललं जातंय. शेकापचे जयंत पाटील vidhan parishad निवडणुकीमध्ये पडले, त्यामागे रायगडच्या सुनील तटकरेंचा विजय जबाबदार आहे हे उघड गुपित असल्याचं काही जणांनी म्हटलं आहे. रायगड मावळमध्ये झालेल्या शिवसेनेचा पराभव ठाकरेंचा जिव्हारी लागला, याचाच वचपा ठाकरेंनी काढल्याचं बोललं जातं. आमदार कपिल पाटील यांनी इंडिया आघाडीत आपण सोबत राहिलो, संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी त्यांना मदत केली. इंडिया आघाडीतील प्रमुख पक्षांची तक्रार अशी होती की भाजपने त्यांचे पक्ष चोरले, पण इंडिया आघाडीतील छोट्या पक्षांनी मोठ्या पक्षाचे कसे वागले भाजपसारखेच असं ट्विट केलं आहे. तर काही रायगडमधील शिवसैनिकांनी जयंत पाटलांनी आता विधानसभेला उभं राहावं, बघूया तटकरे मदत करतात का असं सांगितलं आहे. रायगडमध्ये सुनील तटकरेंना मदत केली, याचंच रिटर्न गिफ्ट आज तटकरेंनी जयंत पाटलांना दिलं असं रायगडमधील नाराज शिवसैनिक म्हणत आहेत.